येणार, डॉट 7लाच येणार म्हणजे येणार. तर तेच प्रयत्न करणार आहे मी, कारण काल पण टाकायचं, काल का नाही टाकला वैष्णवी? आणि तुम्हाला एक सांगू का, आम्ही दोघं बिमार पडले बघ.
खायचा खायला पण.
मग त्यांना जमणार नाही खायला रात्री?
आता रात्री रात्री नाही, सकाळी नाही तर रात्री करू भाजी कारल्याची.
रात्री जमल? नाही नाही, पण जेवायला रात्री तर जमल ना.
रात्री जमल.
मी काय आणायचं तुला सांग. चला पमी,
हा? हा, मक्का बी आणते.
ए काय काय फळं आणायचे?
सांग ना पप्पाला काय आणायचं तर.
इकडं बघ, असं काय काय आणायचं सांग.
ते चाललं आणायला.
इकडं बघ.
आंबे.
तर स्वागत आहे आपल्या वैशू सुदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं. काल व्हिडिओ आला नाहीये, कारण काल मी थोडं बाहेर होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ घेता आला नाही. हो <laughs> इकडे इकडे चल. काय झालंय, काय काय झालं? तर व्हिडिओ आला नव्हता काल, भरपूर कमी. हो काय बॉटल कापली कहू कशाला लागत होती?
मांजरे दूध प्यायला.
मांजरीला. आमच्याकडे एक मांजर येते बघा. हो
आमच्याकडे बांधा आली.
आणायची का? तर त्या मांजरला दूध टाकण्यासाठी पोरगी एवढी. हो
तिथे तर म्यावसोबत केला ती.
खेळती तू? आपल्या घरी आणायची मांजर? किती आणायच्या?
ए बाप्पा, मांडा फोन कर.
आणायची इकडे.
ए बाप्पा, ए बाप्पा, मांडा फोन कर.
ओ काय
मांडा फोन कर.
मांजरला फोन करू? <laughs> फोन नसते लावत. तर भरपूर कमेंट आले की दादा व्हिडिओ का नाही टाकला, व्हिडिओ का नाही टाकला. तर त्याचे तेच कारण आहे की मी बाहेर होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकता नाही आला. आणि आपल्याकडे आज लय मोठी आनंदाची गोष्ट आहे की रवी भाईचे आणि स्वरूप कौलिंगे या दोन चॅनल जे आहे ना, यांचे 10-10 हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. त्याच्यामुळे मी त्यांचं सेलिब्रेशन करणार आहे. सेलिब्रेशनचा थोडा व्हिडिओ मी माझ्या या व्हिडिओ टाकणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही सगळ्यांनी एवढा मस्त त्यांना सपोर्ट केला आहे, एकदम भारी वाटतंय. आणि माझ्या लक्षातच नव्हतं की रवी भाईच्या चॅनलचे 10,000 होत आले. तर मी सांगणार होतो त्याला सबस्क्राईब करा, पण भरपूर असे कालच 10,000चा टप्पा पार झाला आणि वर 100 पण झाले वाटतं त्याचे. तर आमचं चालू आहे प्लॅन केक कापायचा. वैष्णवी काय आज
रात्री आणा की.
रात्री केक आणणार आहे आम्ही, पण मग तो व्हिडिओ आपला बऱ्यापैकी व्हिडिओ तुम्हाला 7लाच बघायला भेटणार आहे.
रात्री
मी ती डेट म्हणजे तारीख टाइम फिक्स करणार आहे. वैष्णवी आपला व्हिडिओ 7लाच गेला पाहिजे. तिकडं काही झालं, हां काही झालं तरी आमचा व्हिडिओ आता 7ला येणार आहे, डॉट 7लाच येणार म्हणजे येणार.
हो, तुम्हाला दिवसभर.
तर तेच प्रयत्न करणार आहे मी, कारण काल पण टाकायचं, काल का नाही टाकला वैष्णवी? आणि तुम्हाला एक सांगू का, आम्ही दोघं बिमार पडले बघ.
मला पण इथं सर्दी, डोकं आणि ताप. वैष्णवीचं पण सर्दी झाली तिला, पण या पोरीला झाली नाही. सर्दी झाली का तुला? झाली सर्दी? सर्दी झाली.
झाली का नाही?
तर आत्ताच मी औषध गोळ्या आणलं. काल मी झोपूनच होतो, त्याच्यामुळं मी हे नाही केलंय, व्हिडिओ नाही बनवला. आणि थोडं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळं बाहेर पण गेलो होतो. सगळे प्रॉब्लेमच होते. आणि वैष्णवीचं चालू आहे बघा इकडं स्वयंपाक. काय करते स्वयंपाक?
स्वयंपाक झाला, हे कारलं थोडं.
हे बघा, आमच्या गावाचं नाव कारला आहे आणि आमच्याकडं कारल्याची
भाजी रात्री करायची का?
रात्री करायची का भाजी पण सगळ्यात जास्त आवडीचं आहे नानाच्या, आजीच्या आणि आईच्या.
रात्री नाही तर
तुला आवडतं?
आणि उपवास आहे ना आज शनिवार, सगळ्यांचा उघायला पण.
आपण उपात नाही खायचं
मग त्यांना जमणार नाही खायला रात्री?
आता रात्री, रात्री नाही, सकाळी नाही तर रात्री करू भाजी कारल्याची.
रात्री जमल? नाही नाही, पण जेवायला रात्री तर जमल ना.
रात्री जा मग.
आणि भाजी काय केली मग आमच्यासाठी? हे बघा, इकडे गोबीची भाजी केलेली आहे आणि इकडे कार गोबीची तुला खायची?
गुबती भाजी केली काही.
तू जेवली नाही का
जेवली ती उसळ खाल्ली.
वैष्णवी? आता आपण चाललोय 20,000कडे. आता लवकरच आपले 20,000 होणार.
रात्रीच करायला पाहिजे होतं आपण सेलिब्रेशन करूच.
पप्पा
रात्री करायला पाहिजे होतं, पण रात्री खूप उशीर झाला होता.
मम्मा माझ्या काही
घेते.
हा वैष्णवी, आपले 20,000कडे चालले आता. काय म्हणणं आहे तुझं?
काही नाही, असाच सपोर्ट राहू द्या.
आणि तुम्हाला सांगतोय काय माहिती आहे का, आम्ही 5 लोकांचे नाव घेणार आहे ना, जे आपल्या कमेंट करतात, हे करतात, चांगले करते त्यांच्यासाठी करणार आहे, वाईट करते त्यांच्यासाठी त्यांचे नाव घेणार आहे. तर आज पण वैष्णवी घेणार आहे, पण व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला नाव ऐकायला मिळणारच आहे. तर वैष्णवी, तुला काही वाटतं का नवीन काही विचारायला पाहिजे का? फक्त नावच का त्यांची कमेंट वाचून दाखवायची आणि नावच सांगायचं? दुसरं काही नवीन करता येईल का आपल्याला काही?
म्हणजे
की बाबा जसं की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय त्याची एक कमेंट करा, तर नाही का तुमचं नाव आणि कमेंट.
आता नाव किती जणीचे घेतले आपण? 10-15 जणीचे घेतले ना.
नाही, ते तर आपल्याला कंटिन्यू करायचंच आहे. ते आपल्याला नाही म्हटलं तरी 10 ते 15 व्हिडिओ आपण नाव घेणार आहे ते, आणि असंच नवीन नवीन हे करणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना आनंद वाटतोय, कारण तुम्ही टायमातला टाईम काढून कमेंट करताय, त्याचं तुमचं नाव कुठं ना कुठं घ्यायला गरजेचंच आहे. आणि एवढं छान छान कमेंट करताय त्याच्यामुळे.
हो, पटकन 20,000 होण्याचं सगळ्यांनी सपोर्ट करा.
आणि 20,000 तर वैष्णव होणारच आहे, सपोर्ट तर आहेच सगळ्यांचा.
लवकर
कारण आता बऱ्यापैकी नाही नाही
कोणी तर असा चांगला आशीर्वाद द्यायला की नाही का पटकन तुमची 1 मिलियन.
हां, ते मोठा टप्पा आहे, तो पण प्रयत्न आमचे चालू आहे.
हो.
पण तुला एक सांगू का वैष्णवी, भरपूर असे चॅनल आहे की त्याच्यात चांगल्या कमेंट येणं लय अवघड आहे, ज्या की आपल्याला येत आहे. कारण तुझं वागणं घरात, हिच्यावर जे संस्कार झाले ते, आईचं वागणं हे खूप लोकांना आवडतं आहे. आणि आपल्या घरात सगळेजण हसताय का, तर त्याचा एक सगळ्यांना आनंद आहे की बाबा एवढं हसत खेळत राहतात ना, हे लय चांगली गोष्ट आहे. कारण भरपूर घरात हसणं म्हणजे काय ना नाही जमत, आणि सगळे एकमेकांसोबत एवढे सोबत राहणं बी लय अवघड आहे, कारण प्रत्येकजण कामानिमित्त याच्यानिमित्त बाहेरच असतो. त्याच्यामुळे आपण हा निर्णय घेतलेला इकडे येण्याचा की सगळे सोबत राहिले तर सगळं व्यवस्थित कामं होतात.
आणि इकडं बघा, किचनचं आईच्या हातात पडलं तर आई काम करते, हिच्या हातात पडलं ही काम करते, त्याच्यामुळं काही नाही आहे. आणि हिच्याकडं बऱ्यापैकी सानवीकडे जास्त लक्ष द्यायचं काम पडत नाही. काय पिल्लाय, आजी तिचा हँडल करून घेते आजीसोबत. सोड खाली तिला, चलो चला आजीकड, आजीकडे चला भाऊ, आई सोबत दळण करायला चला.
आजीकडं आजीकडं
तर आई काय करते तुम्हाला लगेच दाखवतोय मी. चलो प्लेट दे रे तिला एक, माझ्या बाईला प्लेट दे.
मम्मा. पाणी.
पाणी नको आपल्याला दळण करायचं, ते घे ताट.
तर हे
पाणी दे मला.
पाणी प्यायचं ना.
तर तिला प्यायचंय पाणी, तिला लागलेली ताण. आणि खरंच ना माझं एक म्हणणं आहे की तुम्ही जे कमेंट करताय ना, कोण्या जिल्ह्यातून बोलताय ना ते सांगा. आणि हो, तिला वैष्णवी तुला भरपूर अशा कमेंट आहे की वैष्णवी कोणत्या दाभाडीची आहे, कोणती दाभाडी आहे?
अजून बसलं चिखली दाभाडी.
जालना जिल्ह्यातलं आहे, राजूर गणपती आहे, तिथून 10 किलोमीटर आहे, ती दाभाडी आहे. तुम्ही म्हणताय ती मालेगाव का माजलगाव, ती दाभाडी नाही आहे.
चल ती नाही दाभाडी, 2-3 दाभाडी आणि इथं पण आहे एक तळेगाव दाभाडी.
<coughs> तिथं असतील, हां हां, तिथं पण असतील पाहुणे, त्याचा काही विषय नाही आहे.
या पण
पण हिचं जे दाभाडी आहे ते इकडचं आहे, राजूर जालना जिल्ह्यातलं. हे पिल्ल्या घे ना, ते दळण करायचं ना, प्लेट घे ना मम्मी कोण, खाली ठेव ते, खाली ठेव.
चला गहू घ्यायचे, चला पटकन.
चला आईला म्हणा काय करती, मला दे थोडं दळण करायला. तर हे बघा आईचं काम चालू झालंय. आई किती वेळ बसून करायला लागली तू?
मी का 12 वाजेपासून लागले.
हा आपण तर घरून आणलं होतं नाही.
आणलं पण दोन तशाच बिन चाळलेले.
हे बघा इकडं आईने डायरेक्ट एक गोणीच काढलेली दळण करायला.
हा ग खडे निसा.
आई वैष्णवी तू करू लागायचं ना.
एकच चाळणी ना, म्हणून म्हणलं तू स्वयंपाक मी चाहते.
एकच चाळणी तिच्यात खडे नाही एवढे पण ठुशे
अच्छा
खडे नाही आपले, ते यानं काढलेले हार्वेस्टरनं.
आहे.
हा, हार्वेस्टरनं घरचा गहू आहे ते काढलेला आहे, त्याच्यामुळे नाही.
नुसते काटोळ्याच येतं.
पिल्या हा कर.
ही बी चाळणी हेच आहे तांदळाचं एवढं हे नाही.
हे चाळणी बरोबर नाही, पण आता काय करावं चाळणी. आपल्या घरी दोन चाळणी आहेत, त्याच्यात खळखळ मस्त गळत सगळं.
इथं एखादी पाहावा लागत.
नाही आता गेलं तर एक घेऊन येऊ मग आपण.
हो, आता हे थोडी चाळती जळणार.
पिल्या पटापट दळण कर, मी दळण आणल, मग मला पोळ्या करशील का तू? हा
काय काढायची त्याच्यातून
काय काढायली? बापरे.
माई गाल धरी.
फटकी ती तू.
तर आईसोबत चालू आहे तिचं.
हॅलो.
हे बघा एवढं दळण झालंय, ती झालंय.
आजी वाटायला पण त्याला जम
आजी तुम्ही
मला ते जमत नाही बाबा.
कस काय?
मला नाही येत रे बाबा.
ते ठुशानी गरज आहे वरच्या
एका जागी होत्यात आणि खाली टेकलं की पांगात येतात, ते मला जमतच नाही.
हा हो कुठे भाऊ?
भाऊ.
गहू.
भाऊ.
गहू आहे, गहू भाऊ नाही येडे.
त्याच्याकरता मी हात लावत नाही त्याला.
भाऊ नाही, भाऊ.
पण मग दुसरं काही असेल नाही त्यांच्याकडे दे ना करायला. कसं आहे थोडे हातापाय बी मोकळे राहत.
नाही ते ना सकाळी केलं ते लसणाचं.
हा का नाही जमायला आजी?
लसूण आणला, लसणाचं हे केलं ना खुडून खाडून दोन जुड्या आणल्या.
हा, ते नानानं गावाकडून आणलं ते का?
हा,
नानानं आणलेलं आहे घरून लसूण, ते घरी होतं तर इथं.
लसूण घरीच आहे आमच्या, लय मोठ्या दोन जुड्या आणल्या जाईन.
हो का? मग सगळ्याच आणायचे ना.
हा, सगळ्या वज आणतील का?
आता गहू बी किती पण
आणि सगळ्या कशाला इथं?
मग आता लागणारच आहे ना.
महालक्ष्मीला गेल्यावर आणू अर्ध्या अर्ध्या, पुन्हा दिवाळीला गेल्यावर अर्ध्या.
पुढे लसूण विकत घ्यातच काम आहे.
आजीला दळण करायची लय इच्छा आहे. कुठं?
पुढे.
हा, मग आता काय करणार? आजीला दळण करायची इच्छा आहे, पण काय करणार आहे, त्यांना काही मेळ बसायला नाही इथं.
ते घोळ्यानं मला जमतच नाही ते.
नाही, गावाकडं मस्त करत होते, कारण गावाकडे सगळे अवजार होते त्यांचे.
दुसरं काम येतं मला पण ते नाही येत.
तू
अच्छा
चाळण नाही ना गावाकडं गहू आधी सगळे जाळून टाकले ना का नव्हते टाकले कणगीत?
हा, कणगी चाळून टाकली होती दोन बोलले.
आई, काल व्हिडिओच गेला नाही आपला.
कस काय गेला नाही? तू बाहेर गेला,
काल आपण व्हिडिओ बनवलाच नाही, काय ते तब्येतीमुळं आणि हे ते सगळं जवळ आलंय.
तू बाहेर गेला पुन्हा.
तमे वैष्णवी, ते औषध आणलेले, ते औषध घे, 2-3 दिवस बरी होऊन जाशील. आणि मला पण गोळ्या घ्यायच्या आहे, माझा आवाज सगळा चेंज झाला आहे, थोडं पाण्यात काय बदल झाला का काय काय माहिती. हे बघा इकडं
मॅचिंग करून.
कुठं, हा हे बघा, आमच्या दोघांचे मॅचिंग मॅचिंगच झालेले. आम्ही आज विचार करून ड्रेस घातलेले ते मॅचिंग मॅचिंग. ओके, नाही,
हे नाही आहे ना.
हा लगेच जेवण करायचं रवी भाई यायला ना, ते आला की लगेच जेवण करायचंय आणि लगेच जायचंय बाहेर पण. तर चला वैष्णवी,
आणा थोडे फळं गिळं आणा आता, काही नाही, सगळे संपले. उपाशी आता, आज उपाशी, परवा उपाशी, सोमवार.
ठीक आहे, आज जायचंय थोडं मार्केटमध्ये, जाऊन फळं गिळं घेऊन येतो यांना.
डाळिंब, सेब. हा.
पमी काय आणायचं तुला सांग, चला
शेंगा पण आणा.
हा.
शेंगा.
पमी.
हा, मक्का बी आणते.
ए काय काय फळं आणायचे
सांग ना पप्पाला काय आणायचं तर.
इकडं बघ, असं काय काय आणायचं सांग.
ते चाललं आणायला.
इकडं बघ,
आंबे.
आंबे.
हा.
डबल, इकडं बघ, इकडं
पटपट सांग.
सेब.
हा, तिकडं तोंड कर, तिकडं तोंड करून सांग पप्पा.
सेब डबल,
डाळिंब.
हा.
डाळिंब डबल,
ड्राय
डाळिंब.
ड्रॅगन फ्रूट,
नंदपता.
हम्पी.
पपई, पेर, टरबूज,
पपई. पी. टरबूज.
हो ना.
शेंगा.
बटमी.
मोसंबी आवडीची आहे.
शेंगा.
शेंगा.
मक्का, मक्का,
एवढं आणायचं? आवडतं तुला एवढं?
हा.
मक्का आणा म्हणा, मक्का.
मग मग मग.
आपण भाजू घरी.
मला त्या दिवशी खायची होती पण खाण्यात आली नाही.
मक्का पण आणायचे.
हा ना, आता आज उद्या भाजू आपण, उद्या आल्यावर
आपण
1 किलो घेऊन या.
नाही तर सध्या.
आई माझी येते.
हा, काय देऊ तुला?
तिचं ताट देणं ग बाई.
माझा
तुम्ही जेवणे करा आता, पप्पा आले घरी, तुम्ही जेवणे.
चला चला जेवायचं आता आपल्याला.
उसळ ठेवली, चिप्स ठेवले.
तुझं झालाय फराळाचं?
हिनं खाली उसळ हवं, आम्ही खाल्लं, सगळ्याचे झालं आमचं, तुम्ही दोघे जेवणे राहिले.
तर चला लगेच जेवण करतो.
हा, सानूला खाल्ली बरं, आता सानूला देऊ नको.
वैष्णवी, तू काढले का 5 नावं कमेंटचे? कमेंट सगळे वाचताय, तू सगळे काढतीये.
तो खाल्ली उसळ आता. नाही.
चल घे बरं पटकन चल.
माझे बाबा
हिनं उसळ खाल्ल्या, देऊ नको रे हिला.
चला बर, तर चला वैष्णवी आता तिच्या मोबाईलमध्ये रँडमली नाव घेणार आहे, कमेंटमध्ये का सांगणार आहे. हो हो, जेवण करायचं? बर,
हे मोबाईल कोणाचा आहे?
माझाच आहे तो.
हो, कोणतं आहे सांग.
तर घे ना मागच्या व्हिडिओमधल्या कमेंट घे ना, चल ना.
घ्यायचं घ्यायचं.
हां, तर हे बघा, वाचून दाखवतो.
काय नाव आहे ते?
सिम्पली मी नाव आहे त्याच्यावर, त्यांनी हां नाव आहे त्यांचं.
कल्याणी. कल्याणी.
तर हे बघा, कल्याणी ताई आहे, पूर्ण वाचून दाखव. त्यांनी 449 रुपये 449 रुपये पाठवलेले सुपर थँक्समध्ये. तर प्लीज त्या पैशाचे तुम्ही सानू, परी आणि पियू आणि ऋतूसाठी किंडर जॉय किंवा तिला जे आवडतं ते घेऊन द्या आणि जमलं तर व्हिडिओमध्ये दाखवा. मी हे स्वखुशीने देते, गैरसमज करू नका दादा वहिनी. मला सानू आणि परी पियू खूप आवडतात, पण भेट होणार नाही, त्यामुळे त्या आत्या समजून ही रक्षाबंधनची भेट माझ्या मुलाकडून ही भेट तुम्ही स्वीकार करा.
म्हणजे बहिणीचं नाव
हां, माझं नाव कल्याणी आहे, नाशिकला राहते.
कल्याणी ताई.
तर thank you, पण याची काहीच गरज नाही आहे. कारण कसं आहे माहिती का, हे असे पाठवणं हे योग्य नाही, आम्हाला तरी योग्य वाटत नाही. काय म्हणते वैष्णवी, तुमचं कमेंट हीच आमच्यासाठी
नाही, ते भेटल्यावर तरी वेगळी गोष्ट आहे, पण असं
नाही नाही भेटल्यावर पण नका देऊ, कारण तुम्ही बघताय आम्हाला, आमच्यासोबत एवढं समजा जुडलेले, हेच लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
म्हणजे एवढं सपोर्ट करताय, एवढं प्रेम देताय, याची काहीच गरज नाही. हा,
कारण कसं आहे माहिती आहे का, हे असं म्हणजे पाठवणं ठीक आहे, चालतंय. पहिल्याच वेळेस तुम्ही पाठवलंय तर त्याला रिप्लायसुद्धा मी दिला होता की याची काय गरज होती ताई, पण त्यांचा डबल आलं, गैरसमज करून घेऊ नका, खरंच खूप गोड आहे सानू.
त्याच्याबद्दल thank you.
तर ठीक आहे, चालतंय, एवढं पण आपल्याला हे करता येत नाही. त्याच्यानंतर वैष्णवी ताई शिंदे, वाच वैष्णवी काय ती वैष्णवीचे नाव करीत आहे या वैष्णवी ताई शिंदे.
वैष्णवीताई शिंदे, दादा तुमची फॅमिली खूप छान आहे आणि खूप समजदार आहे. भांडण वगैरे काहीच नाही आणि खूप भारी, सर्व एकमेकांशी बोलतात. असंच हसत खेळत राहा.
काय म्हणायचं मग तुला याच्यावर, त्यांना रिप्लाय काय देशील बरं द्यायचं जर झालं तर?
हो ना, असंच राहू ना, असं सांगायचंय.
हा, तिचं म्हणणं आहे की पण कसं आहे माहिती आहे का वैष्णवी, कमेंट वाचली ना त्याच्यावर रिॲक्शन काहीतरी देता आलं पाहिजे. ताई तुम्ही जे बोलताय ते खरंच आहे आणि खरंच आनंदानं राहण्यातच खास मजा आहे आणि असा राहण्याचाच प्रयत्न करतोय आम्ही.
आम्ही गावाकडे पण आनंदात होतो, इथं पण आनंदात आहे.
हा, आमच्या इथं काही नाही, हे सगळं सिम्पल आहे. तर तू आता वैष्णवी रोजच्या व्हिडिओमध्ये तुला बोलायचं आहे आणि तू इकडं हे बघा, हे दरवाजा इथं इकडं बसती ती, त्याचं कारण सांग, सगळ्यासोबत जेवायला का बसत नाही तू? काल पण
बसते ना सगळ्यासोबत, कारण की उठावं लागतं मध्ये काही आणायचं असलं, त्याच्यामुळं
सगळं घेऊन जर मधात बसलो तर आपण काही प्रॉब्लेम नाही ना.
काही ना काही राहतच.
कालच्या रविवारच्या व्हिडिओमध्ये बी तेच झाले. घे दुसरी कमेंट.
कोण होता?
रश्मिताई वासरे, रश्मिताई वासरे, खूपच गोड आहे बाळ, पण खूप लहान आहे, खूप लहान आहे. योग्य वयात मुलांना शाळेत घालावे. दोघी सासू सुना खूपच छान. Thank you. काय म्हणायचं? हा, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, योग्य वयातच आहे, कारण 3 वर्षानं, हां, पुढच्या वर्षीच माझी इच्छा आहे टाकायची.
योग्य वय म्हणजे आता पुढच्या वर्षी टाकू शकतो.
कारण कसं आहे माहिती आहे का, जास्त उशीर पण केला ना तर घरी लेकरं बोलून बोलून हे करून थोडे असे हे होऊन जातात की बाबा त्यांना नंतर शाळेची ओढ लागत नाही किंवा बोलणं हां, कारण ते शिक्षण बी गरजेचं आहे, कारण तिथं वळण लागतं, ते पण योग्य आहे.
आणि एकदा जर शाळेत जायला लागला मग घरी राहता येत नाही असं.
घरचं वळण आणि शाळेचं वळण याच्यात
दोघी सासूना अशाच राहा म्हणजे आम्ही आत्या आणि भाषीचंच नातं आहे असं.
त्याच्यामुळं. आणि आजी पण आहे, आजीसोबत बी व्यवस्थित आहे. आणि वैष्णव तुला व्हिडिओच्या मार्फत बी सांगतोय, आजीला जे लागतंय ते बनवून द्यायचं आहे.
हो.
वाटलंच तर कसं आहे, बनवून देताना तर नको व्हिडिओ घेऊ, पण त्यांच्यासोबतचं जे तू करून देते ना त्याचा नॉर्मल व्हिडिओ करून द्यायचा आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या वयात आपण त्यांना जपलं ना तर आपल्यासारखं म्हणजे कोणत्या देवाला जायची गरज नाही, हे पण एक त्याच्यातून सिद्ध होतंय. आणि मी त्याच मताचा आहे, आजीचं, आईचं, नानाचं, वैष्णवीचं, सगळ्यांचं जेवढं मी करेल ना तेवढं मला कोणत्या देवाला जायची गरज पडणार नाही बऱ्यापैकी, कारण घरातच हे देवासारखे आहेत. तर या ताईंचं नाव काय आहे, त्यांच्या आयडीचं नाव आहे दुर्वा भिसे. आजकाल या जगामध्ये सासू सुनेचं नातं असे बघायला मिळत नाही. खूप छान दोघी मिळून राहतात. तुमच्या व्हिडिओमधून खूप सारं शिकायला मिळतं. आणि हो, माझ्या मुलीला तुमची सानू खूप आवडते आणि अशा दोघी सासू सुनासोबत असो आणि तुमची फॅमिली अशीच हसत खेळत राहावी ही स्वामीचरणी प्रार्थना. Thank you, मनापासून thank you तुमचे. प्रत्येकाला रिप्लाय तर आहेच माझा, त्याचा काही विषय नाही आहे. असाच राहण्याचा प्रयत्न करता येत्या, कारण माझंसुद्धा सांगणं वैष्णवीला तेच असतं, आईला सेम असतंय, कारण काही बदल नाही आहे.
हो.
तुम्ही दोघीजणी व्यवस्थित राहा, बाकी सगळे खुश राहतात, काहीच विषय नाही आहे. आणि शेवटचं एक शेवट, हां, ही आता वरतीच आलेली आहे. समदीप काहीतरी आहे, थांबा,
खाली नाव दिलेलं असेल त्यांचं.
समदीप आहे. पहिल्यांदा कमेंट करते सुदर्शन, छान व्हिडिओ, सहज ॲक्शन असतात. तुमच्या आजी सारखी माझी आजी आहे, 104 वर्षाची, पण आता बेडवर आहे. तुमच्या आजीला असताना बघून आमची आजी आठवली. आजी सानू गॉड ब्लेस बेटा. सौ Vaishnavi Sudarshan made for each other जोडी. काका काकू दोघे कुटुंबात बॅलन्स वागणारी जोडी आहात. तुमच्यासारखे मोठे माणसे घरात असतील तर प्रत्येकाचं कुटुंब गोकुळ होईल. खूप छान आनंद वाटतोय तुम्हा सर्वांना बघून. Thank you so much. आणि हेच प्रयत्न चालू आहे, नॅचरल काही कॉन्टेंट गिंटेंट असं नका म्हणू की काही कॉन्टेंट नाही आहे, तर हे असंच राहणार आहे आपल्या व्हिडिओत, नॉर्मल जे आहे ते घरात. काय म्हणते वैष्णवी? तर
असेच राहू आम्ही सगळे, असं सगळं चलन समोर तुम्हाला असंच बघायला भेटेल.
हा, तुम्हाला वाटत असेल व्हिडिओसाठी पण तुम्हाला 10 नाही, आमचे अजून 50 पण व्हिडिओ तुम्ही बघितले तर हेच राहणार आहे.
हा.
आणि हे प्रेम आज सुरू झालेलं आहे इकडं खेळ. त्यांच्या हातात दाबती का? डोकं दाब, डोकं दुखतंय आजीचं. हं? डोकं दाब ना आजीचं, डोकं दुखतंय का? तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटतोय तुम्हाला अशाच हा सेलिब्रेशनचा व्हिडिओ येईल.
रात्री ते सेलिब्रेशन थांबा थोडा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर आप्या.
सानू, बाय कर.
आप्या इकडे बघ, इकडे बघून कर.
इकडे इकडे.
इकडे बघून.
Bye bye.
आ.